तर तीन मुली आता तीन मुलं आता एका मध मधव्या लेकाच्या घरी गेलो, त्याच्या जावान लात मारली आणि बॅग फेकून दिली. राहू नको म्हणायले तर आम्हीच भाड्यानं हाव म्हणायले तर.
तिने बोलवलंय आपल्याला. आजी परिचय सांगते.
हो ना.
माझा फोटो काढा म्हणे. हा,
कोण्या कोणती होय आजी?
तुम्ही आजी नाही का?
हो,
मावशी म्हणू काय म्हणू?
आजीच म्हणा, काय आहे ना.
आजी म्हणू का?
हो, आजी म्हणा, मावशी म्हणा, काही म्हणा, आत्या म्हणा.
हो, बोला, नाव काय मग आई?
हो.
आजी?
जिजाबाई नारायण धवसे.
हो, कुठचे आहात तुम्ही?
मी ढाणकीची हो.
धानकी बिटरगाव.
बिटरगाव.
कधी आले इथं?
हो, उंबरखेडच्या पलीकडे. दिव दिवाळीच्या अलीकडं आधीच आलो.
किती महिने झाले तरी?
दिवाळी दिवाळीच्या अगोदर आलो, दोन महिने.
म्हणजे चा हो, तीन एक महिने झाले, दोन तीन महिने.
काय करता?
हो, का आल्या?
आ
काय काय करता म्हणजे का आल्या?
काय करता, कोणीच पोसना झालंय.
हो,
पुसदला भीक मागू लागलो होतो तर अनाथ आश्रममध्ये त्यातल्या बाईनं न दोन माणसानं दोन बायानं मला इथं आणून सोडलं.
हां, इथं आणून सोडलं.
हो, परगावचे होते.
अ, पुसदला भीक मागत होते.
हो हो, बस स्टँडला.
हो, तिथं येले खूप होत असेल मग.
हो ना.
हां.
काय करता?
हं. मग आता कसे? रडू नका, रडू नका. काय रडू येत आहे?
आपला समाज कोणता आहे सर?
हां
आपला समाज कोणता आहे?
हां, मी बंजारा, बंजारा समाज.
आपला समाज कोणता आहे? जय सेवालाल बाप.
अच्छा, जय सेवालाल. तुम्ही?
मी जय भीम हो बाप.
हो, दोन्ही भाऊ भाऊच आहोत आपण.
हो.
काय नाही तर. <laughs> मग आता बरं आहे का?
बरं आहे बापू, आता काय करता?
हो, मस्त व्यवस्था होते, खाणं पिणं भेटते तिथं.
हो हो हो, सगळंच आहे.
ते अ, पुसदला राहण्यापेक्षा, बसस्टँडवर राहण्यापेक्षा इथं कोणी आणून सोडलंय?
हो ना. दोन बाया आणि दोन माणसं होते.
त्यांचं नाव काय होत?
नाही, नाव सांगलं नाही त्यानं, मला आणून सोडलं येतं.
हो
हो.
हो,
परगावचे होते ते बी.
पण मस्त आहेत ना मग ते? तिथे राहण्यापेक्षा इथं बरं आहेत ना?
हो ना, हो सर.
हां, बरं आहेत ना?
हो. हो सर.
हो हो,
खाणं पिणं चांगलं आहे सर.
हां, हो.
हो.
मग मुलं बा नाही का?
हा तर काय करू?
मुलं नाही का तुम्हाला?
मुलं हात तीन मुली आता तीन मुलं आता एका मध मधव्या लेकाच्या घरी गेलो, त्याच्या जावान लात मारली आणि बॅग फेकून दिला. मुवा राहू नको म्हणलं आमच्या इथं, जावं यानं त्याच्या नातीच्या नवऱ्यानं मया.
हां, हम्म
हो, काय करता? रिपोर्ट टाकता का हो सर त्याच्यावर?
हम्म.
रिपोर्ट टाकता का त्याच्यावर?
रिपोर्ट टाकायचं का?
हो, एक न नागपूरला आहे, एक ॲम्ब्युलन्स चालू आहे सरकारी दवाखान्यात मुंबईला आणि एक ढाणकीत आहे मॅकॅनिकल.
हां, हो हो.
हो,
काय करते?
मॅकॅनिकल आहे. एक पुराण्या गाड्या सोडा आहे नागपूरला, एक ॲम्ब्युलन्स चालू आहे येवत याला मुंबईला.
मु हां, मुंब मुलगा
हो सर, सरकारी दवाखान्यामध्ये.
मुलगा
हो, मग पोर.
ते पोसत नाही तुला?
हा, पोसना झाले म्हणून तर म्हणायलो सर मी.
का?
काय की?
काय म्हणते?
राहू नको म्हणायले तर आम्हीच भाड्यानं हाव म्हणायले तर.
भाड्यानं हाव म्हणायले.
हो, काय करता? जा सर, आता कुठं चालले तुम्ही?
ते तिथे रूममध्ये राहते म्हणून.
हो.
हो का? चला ठीक आहे मग, इथे बरं आहेत ना, जाऊ द्या ना.
पगार नाही ना हो सर.
पगार नाही.
हं, पगार करून द्या ना मला.
ठीक आहे ठीक आहे, पगाराचं करतोय मी.
हो, करा.
हां, पगाराचं करतोय मी.
काही करता?
हो हो.
काही करता सर?
हो, करतोय करतो मी, आणतो पगारवाल्यांना आणि तुम्हाला पगार, तुमचा पगार चालू करायला लावतो.
हो ना. हो, करायला लावा सर.
हो हो. बाकी निवांत राहा, मस्त, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका.
हो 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 नाही. नाही बापू.
हां हां.
जय सेवालाल.
जय सेवालाल, जय सेवालाल.